श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, अक्षय तृतीयेला हे केल्यास दहा जन्माचे दोष टळतात. एखादा दिवस ज्याला काळाचा नियम लागू होत नाही, एखादा क्षण जो तुमच्या कित्येक जन्माच्या कर्मांना बदलून टाकतो आणि एक संधी आयुष्यात फक्त एकदाच येते. बघा मैत्रिणींनो, आज आपण बोलणार आहोत अशाच एका दिवशी घडणाऱ्या अद्भुत गोष्टीबद्दल, ती म्हणजे अक्षय तृतीया. हा दिवस केवळ शुभ नव्हे तर काळावर विजय मिळवणारा दिवस दिवसच प्रतीक आहे. आजच्या दिवशी केलेला एक उपाय तुमच्या दहा जन्माचे दोष जाळून टाकू शकतो. पण हे कोणते दोष, हे उपाय नेमके काय आहेत आणि हे रहस्य तितके काळ गुप्त का ठेवले गेले? चला तर मग आजच्या व्हिडिओत उलगडूया अक्षय तृतीया मागचं अद्भुत आणि गोड रहस्य आणि जाणून घेऊया ते उपाय जे आयुष्य बदलून टाकू शकतात. पण पुढे जाण्याआधी तुम्ही जर या गोड प्रवासात आमच्यासोबत आहात तर एक छोटीशी विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक प्रेमाने लाईक द्या आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुमचं श्रद्धेचं प्रतीक म्हणून कमेंट बॉक्समध्ये लिहा ओम नमः शिवाय, कारण त्या नावात आहे शरणागताचे रक्षण करणारी अद्भुत अदृश्य शक्ती. आता चला उलगडूया अक्षय तृतीया मागचं अनादि रहस्य आणि तुमच्या नशिबाला प्रकाश देणारं. नंबर एक, वड पिंपळाची पूजा आणि झाड लावणे. अक्षय तृतीयेला वड किंवा पिंपळाच्या झाडाचं रोप लावून त्यात पाणी घालणं आणि संकल्प करणे, हे झाड केवळ तुमच्या पुण्यासाठी नव्हे तर सर्व जीवांच्या कल्याणासाठी वाढव असं म्हटल्यास त्या झाडाच्या एक एक पानातून पुण्य आणि दोष नाशक ऊर्जा निर्माण होते. दहा जन्मातील वडिलांचे पूर्वजांचे पापमुक्त होतात. दोन, गाईला गोड आणि हिरवं गवत खाऊ घालणं. गाईला अन्नदान केल्यास त्याचं फळ अत्यंत पटीने वाढवून परत येतं. विशेषतः गाईला गोड आणि गवत दिल्यास गोदोष, वंशदोष आणि दरिद्रता नष्ट होते. तीन, तांदूळ, दूध, वस्त्र, सोनं किंवा धातूचं दान करणं. जेव्हा आपण पूर्वजांना किंवा गरजू लोकांना पारंपरिक गोष्टी तांदूळ, दूध, वस्त्र किंवा सोनं, कांस्य, तांबे यांचं दान करतो तेव्हा पूर्वजांवर असलेले कर्म बंधन विरघळत. गरुड पुराणावर असे कर्म जर दहा जन्मापासून मागे चालत आले असतील तर अक्षय तृतीयेला दिलेलं दान ते कर्म नष्ट करणारं ठरतं. चार, गुप्त पितृतर्पण आणि जलदान. घराच्या देवस्थानात एक तांब्यात गंगाजल किंवा शुद्ध जल घेऊन पूर्वजांचे स्मृती ठेवून जलदान करा आणि मंत्र म्हणावं, ओम पितृभ्यां स्वाहा. असा जलदान केल्यास पितृदोष, अकस्मात मृत्यू, वंशदोष, संतती अडचणी नष्ट होतात. काही लोकांच्या नशिबात घडलेल्या अपघातांची मूळही हे दोष असतात जे अशा दिवशी दूर होतात. पाच, फक्त एक नाव घ्या, ओम नमः शिवाय, किंवा एक वेळ हृदयातून जपा अक्षय तृतीयेला ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ, श्रीराम, भगवान श्रीकृष्ण, विष्णू ज्यांच्यावर तुमची श्रद्धा असेल तो नाम जपा. एकदा हृदयातून घेतलेले नाव दहा जन्माचं कर्म संचय विरघळू शकतो असं आध्यात्मिक शास्त्रात सांगितलं आहे. हे कोणी करावं? ज्यांच्या घरात सतत आर्थिक, आरोग्य, नोकरी, वंश, विवाह, संतान सुख, मानसिक अशांती, अडचणी येत असतील, ज्या व्यक्तीच्या पत्रिकेत पितृदोष, गु गुरुचंद्रयोग, कालसर्पदोष किंवा नवग्रह दोष असेल, ज्यांना वाटतं की काहीतरी अज्ञात अडथळा आहे, प्रयत्न असूनही यश मिळत नाही, अशा प्रत्येकाने उपाय अवश्य करावे. जगातील एक असा दिवस जिथे केलेले प्रत्येक पुण्य, दान आणि संकल्प अक्षय म्हणजेच कधीही नाश न होणारं मानलं जातं, तो दिवस म्हणजे अक्षय तृतीया. पण ही तारीख फक्त दानधर्मासाठी नाही, तर काही गुप्त उपाय आणि शास्त्रीय नियमामुळे ती नशिबाचं बंद दरवाजे उघडणारी ठरते. आज आपण जाणून घेणार आहोत अक्षय तृतीयेला स्त्री पुरुषांनी कोणते नियम पाळावेत, कोणते उपाय केल्यास आयुष्यभर लक्ष्मी प्राप्त होते, आरोग्य, सौभाग्य, पती पत्नी संबंध, करिअर आणि संतान प्राप्तीचा मार्ग खुला होतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण एक एक गोष्ट तुमचे भाग्य उलथून टाकू शकते. अक्षय तृतीया हे नुसती एक तिथी नाही, तर ती आपल्या नशिबावर अक्षय परिणाम करणारी दिव्य संधी आहे. हे उपाय करताना संपूर्ण श्रद्धा, नम्रता आणि मनामध्ये गुप्तता ठेवा आणि बघा आयुष्य कसं स्वतः बदलते. स्त्रियांसाठी विशेष उपाय व नियम. एक, तांब्या भरून त्यात केशर व तुळशीचे पान टाकून सूर्याला अर्घ्य द्या. फायदा, पतीचं आयुष्य वाढतं, सौभाग्यवृद्धी, विवाहात येणाऱ्या अडचणी दूर. कोणी करावं? विवाहित व अविवाहित स्त्रियांनी दोघींनीही. दोन, अक्षय तृतीयेला साडेतीन मुहूर्तापैकी एक मानलं जातं, त्यामुळे सुहासनी उठून स्नान करून केल्याने शरीर व मनातील दोष निघून जातात. फायदा, ग्रहदोष, शाप व बांधणी दूर होते. कोणी करावं? तर सर्व वयोगटातील स्त्रियांनी. तीन, या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घालून प्रदक्षिणा घालावे. सात किंवा अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप करावा. फायदा, कुलदैवत प्रसन्न होतो, धनप्राप्ती, गर्भप्राप्तीसाठी अत्यंत शुभ. कोणी करावं? विशेषतः गर्भधारणेची इच्छा असणाऱ्यांनी करावं. पुरुषांसाठी विशेष उपाय व नियम. एक, अक्षय तृतीयेला ब्राह्मणांना सनई, गूळ, सुपारी, धान्य दान द्या. फायदा, करिअरमध्ये अडथळे दूर करणारी, सरकारी कामात यश. कोणी करावं? सर्व वयाचे पुरुष, विशेषतः बेरोजगार किंवा नोकरीत असलेले. दोन, शिवलिंगावर पांढरं फूल, तांदूळ आणि गंगाजल अर्पण करा. फायदा, पितृदोष होतो, आयुष्यातील दोष सं संपतात तसेच अपयशही दूर होते. कोणी करावं? विशेषतः ज्यांच्या कुंडलीतील राहू केतू दोष आहेत. तीन. या दिवशी गाईला गूळ आणि हिरव्या गवताचा प्रसाद द्यावा. फायदा: आर्थिक अडचणी दूर, दाम्पत्य जीवनात सौख्य. कोणी करावं? विवाहित व अपत्यप्राप्तीच्या प्रतीक्षेत असलेल्या पुरुषांनी. चार. सर्वसामान्यांसाठी स्त्री पुरुष पुरुष दोघांनी पाळावे असे नियम. एक. या दिवशी कोणत्याही प्रकाराचा वादविवाद कटाक्षाने टाळा. कर करण्याचं अक्षय फळ मिळतं, म्हणजेच रागाचं रागांचं फळ सुद्धा दीर्घकाळ टिकू शकतो. दोन. काळ काळं वस्त्र परिधान करू नका. शक्यता शुभ्र, पिवळा किंवा गुलाबी रंगाचा पोशाख वापरा. फायदा: सूर्य, गुरु, शुक्र ग्रह प्रसन्न होतात. तीन. या दिवशी सोन्याचं किंवा धातूचं, कांस्य, चांदी काहीतरी खरेदी करा आणि ते प्रथम देव्हाऱ्यात ठेवून वापरात घ्या. फायदा: खरेदी केलेले धन अक्षय होतं, कधीही संपत नाही. चार. अत्यंत गुप्त व थेट तोडगा. संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात पाच दिवे लावून ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः एकशे आठ वेळा जप करा. फायदा: अचानक धंदा अडकलेले पैसे परत येतात. एक मूठ खडे मू खडे साखर, एक मूठ तांदूळ, सात वेलदोडे पांढऱ्या कपड्यात बांधून एखाद्या गरीब स्त्रीला द्या. फायदा: घरात शुभ वृद्धी, ग्रहशांती, अपत्यप्राप्तीस मदत होते. कोणी करावं? स्त्री पुरुष दोघांनी. शेवटचा पण अत्यंत प्रभावी व दिव या दिवशी संध्याकाळी आपल्या घरातील मुख्य दरवाजाला गंगाजल शिंपडा आणि ओम नमः शिवाय हा जप करत दिवा लावा. फायदा: कोणतीही वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही. संपूर्ण वर्षभर घर सकारात्मकतेने भरून जातं. अक्षय तृतीये बाबत बाबतीत अद्भुत माहिती नसलेली माहिती. एक. भगवान परशुरामाचा जन्म, पण त्याच त्याच्या मागचं पुन मुक्त कारण बहुतांश लोकांना माहीत आहे की अक्षय तृतीया या दिवशी भगवान परशुराम यांचा जन्म झाला. पण गुप्त माहिती आहे की परशुरामांचा जन्म विध्वंसासाठी नव्हता, तर पृथ्वीवरील धर्म आणि ऋषी संस्कृती वाचवण्यासाठी झाला होता. विशेषतः म्हणजे ज्यांच्या घरात सतत संकट येतात त्यांनी या दिवशी परशुरामाचे ध्यान ठेवून परशुराम गायत्री मंत्र जप करावा. यामुळे वंशरक्षा व कुलशांती मिळते. दोन. या दिवशी काळ थांबतो. होय, वेळेचा प्रभाव क्षणभरा भरासाठी निष्क्रिय निष्क्रिय होतो. शास्त्रानुसार अक्षय तृतीया ही त्रेतायुगाची सुरुवात मानली जाते. याच दिवशी सूर्य चंद्र दोघेही एकाच वेळी उच्च स्थितीत असतात. म्हणजे संपूर्ण ब्रह्मांडात काळाचा प्रभाव शून्य होतो आणि त्यामुळे जो काही संकल्प आपण करतो तो काळाच्या प्रभावापलीकडे जातो आणि म्हणून त्याला अक्षय फळ मिळतं. तीन. भीष्म पितामहा अक्षय तृतीयेला शय शयनकक्षेवर झोपलेले शरीर सोडले नाही. महाभारतातील अद्भुत गोष्ट. भीष्म पितामह अक्षय तृतीयेला शरीर सोडून थक शकले नसते असते, पण त्यांना उत्तरायण पूर्ण होईपर्यंत मुठ मृत्यू टाळला. कारण अक्षय तृतीया ही इतकी पुण्यदायी तिथी होती की जर ते मृत्यू पत्करले असते तर पुढचा जन्म मिळणं कठीण झालं असतं. कारण अशा दिवशी केल्यास पूर्ण जन्म होत नाही, मोक्ष मिळतो. चार. भगवान कुबेरांनी प्रथम श्रीलक्ष्मीला या दिवशी आपल्या खजिन्यात बसवलं. अक्षय तृतीयेला धनसंपत्तीचे अधिपती कुबेराने प्रथम महालक्ष्मीची स्थापना आपल्या धनकोशात केली होती. म्हणूनच जो कोणी या दिवशी धातू, धन, धान्य किंवा वस्त्र दान करतो त्याच्या घरात स्वयं लक्ष्मी निवास करते असं मानलं जातं. पाच. सुदाम्याचे श्रीकृष्णाकडून अक्षय स्वागत. याच दिवशी श्रीकृष्ण आणि सुदाम यांची गूढ भेट याच दिवशी झाली होती. सुदाम्याने घेतलेले मुठभर पोहे श्रीकृष्णाने अक्षय भांडार देऊन फेडले. म्हणूनच या दिवशी एखाद्याला प्रेमाने अन्न द्याल तर ते अन्न भाग्य म्हणून परत येतं. सात. या दिवशी केवळ भविष्य नव्हे तर पूर्वजांचे कर्मही बदलतं. गरुड पुराणात लिहिले आहे, जर अक्षय तृतीयेला पितृ तर्पण, गायींना अन्नदान, वडीलधाऱ्यांना वस्त्रदान केलं तर आपल्या पूर्वजांचा अपूर्ण कर्म पूर्ण होतो आणि त्यामुळे तुमच्यावर वसलेले अनुवंशिक दोष, कुलदोष, पितृदोष आपोआप निवळतात. आठ. खूप कमी लोकांना माहीत आहे, अक्षय तृतीयेला एक पानाचे झाड लावले तर शंभर जन्माचे पाप नष्ट होतात. पिवळं पिंपळ, वड, आंबा, बेल किंवा आवळा यापैकी कुठलंही एक झाडाचं रोप या दिवशी लावलं आणि मनात लोककल्याणाचा संकल्प केला तर त्या वृक्षाच्या एका एका पानातून पुण्य निर्माण होतं, ज्यामुळे करताच ब्रह्महत्येसारखी ही महापाप दूर होतात. जर हा व्हिडिओ तुमच्या उपयोगी वाटला असेल तर तुमच्या जीवनात प्रकाश आणि समाना समाधान आणत असेल तर कृपा नक्की करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्रद्धापूर्वक हर हर महादेव नक्की टाईप करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.